उपवासाचा चिवडा म्हटलं की आपण लगेच बाहेरून विकत आणतो आणि तो कोणत्या पद्धतीने बनवला आहे, कोणत्या तेलामध्ये फ्राय केला आहे, किती दिवस झाले ते फ्राय करायला आपल्याला अजिबात माहीत राहत नाही. बाहेरून आणण्यापेक्षा आपण घरीच कमी खर्चामध्ये अगदी आपल्या हाताने आपण अगदी प्युअर क्वालिटीने हा चिवडा घरीच बनवू शकतो, अगदी कमी वेळात आणि साध्या सोप्या पद्धतीने. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. उपवासाचा चिवडा बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहेत नायलॉन साबुदाणा. आता हा नायलॉन साबुदाणा मी घरीच बनवलेला आहे. या नायलॉन साबुदाण्याची रेसिपीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून दिली आहे, तुम्ही व्हिडिओ बघून बनवू शकतात. किंवा मग तुम्ही लगेच उपवासाचा चिवडा बनवत असणार ना तर दुकानातून तुम्ही नायलॉन साबुदाणासुद्धा आणू शकतात. तो नायलॉन साबुदाणा कसा तळायचा ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथे मी मेजरमेंटनुसार एक वाटी नायलॉन साबुदाणा घेतला आहे. त्याच वाटीच्या मापाने अर्धी वाटी बटाट्याचा किस घेतला आहे. तुमच्याकडे जर कोरडा बटाट्याचा किस नसेल ना तर बटाटा किसून घ्या. बटाटा किसल्यानंतर स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळा धुवून घ्या. त्यानंतर एखाद्या कोरड्या फडक्यावर व्यवस्थित पसरवून द्या आणि फॅन खाल अगदी तीस ते चाळीस मिनिटांसाठी व्यवस्थित सुकवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तेलामध्ये फ्राय करायचा आहे.
आता घेऊया.
घेऊया मूठभर शेंगदाणे. शेंगदाणे तुम्ही कमी जास्त करू शकतात. त्यानंतर पिठी साखर घ्यायची आहे, चवीपुरता मीठ आणि हिरवी मिरचीसुद्धा बारीक कट करून घ्यायची आहे. आता एका कढईमध्ये अगदी कडकडीत तेल गरम करायचं आहे. अगदी कडकडीत तेल गरम झालं की त्यामध्ये अगदी थोडे थोडे नायलॉनचे साबुदाणे टाकायचे आहे. साबुदाणे असे सरकन वरती आले की एक ते दोन वेळा परत एकदा चाळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे साबुदाणे शांत झाले की मग आपल्याला हे साबुदाणे झाऱ्याने काढून घ्यायचे आहेत. सेम याच पद्धतीने दुकानातून आणलेले नायलॉन साबुदाणासुद्धा अगदी कडकडीत तेलामध्ये आपल्याला फ्राय करायचे आहेत. लगेच तेलामधून फ्राय करत असताना काढू नका. तेलामध्ये फ्राय करत असताना साबुदाणे वरती आले की परत एक ते दोन वेळा झाऱ्याने आपल्याला चाळून द्यायचे आहे आणि चाळल्यानंतर साबुदाण्यामधील जे बबल्स असतात ते बबल्स कमी झाले की त्यानंतर आपण झाऱ्याने हे साबुदाणे पूर्णपणे काढून घ्यायचे आहेत आणि एखाद्या टोपलीमध्ये काढायचे आहेत. त्याचप्रमाणे आपण बटाट्याचा किससुद्धा छान प्रकारे फ्राय करून घेणार आहोत. तुम्ही जर ओल्या बटाट्याचा किस करून फ्राय करत असणार ना तर पूर्ण बटाट्याच्या किसमधील मॉइश्चर जेवढंही असेल ना तेवढं आपल्याला कमी करायचं आहे. पूर्ण व्यवस्थित फॅन खाली सुकवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर अगदी क्रिस्पी होईपर्यंत बटाटे व्यवस्थित या तेलामध्ये फ्राय करायचे आहेत. बटाट्याचा किस फ्राय झाला की यामध्ये टाकूया शेंगदाणे. शेंगदाणे तुम्ही नक्की टाका कारण चिवड्यामध्ये शेंगदाण्याची चव अतिशय भारी येते. तर इथे मी अगदी मूठ ते दीड मूठ शेंगदाणे घेतले आहेत. तुम्ही शेंगदाणे कमी जास्त करू शकता. शेंगदाणेसुद्धा मस्त असे फ्राय करून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याचा तडतड आवाज यायला लागला की शेंगदाणे लगेच काढून घ्यायचे आहेत. शेंगदाणे टाकल्यामुळे पोटसुद्धा भरतं आणि चवीला खूप छान लागतात. शेंगदाणे काढून घेऊया आणि ह्याच तेलामध्ये बारीक केलेली मिरचीसुद्धा टाकूया. मिरची तुम्ही तिखट किंवा फिकटसुद्धा घेऊ शकतात.
तुम्हाला जर तिखट चिवडा पाहिजे असेल तर थोडा तिखट मिरची घ्या आणि फिकट पाहिजे असेल तर मग फिकट मिरची घेतली तरीसुद्धा चालेल. मिरची कापत असताना असे लांब लांब काप करा किंवा मग बारीक कापून घेतली तरीसुद्धा चालेल. आणि एक म्हणजे जेव्हाही आपण तेलामध्ये मिरची टाकू ना लगेच अशा पद्धतीने आडवं झाकण लावा, कारण मिरचीमध्ये खूप जास्त पाण्याचे प्रमाण असल्यामुळे तेल अगदी अंगावर उडण्याची शक्यता असते. त्यामुळे आडवं झाकण लावा आणि अशा पद्धतीने अगदी कुरकुरीत मिरची फ्राय करून घ्या. मिरची छान प्रकारे व्यवस्थित फ्राय झाली ना की चिवड्यामध्ये या मिरचीची चव अतिशय भारी येते. आता चिवडा कसा बनवायचा ते बघूया. एक मोठी टोपली किंवा एखादी मोठी कढाई घ्या. या कढाईमध्ये सगळ्यात आधी फ्राय केलेले बटाट्याचा किस घेऊया. किस व्यवस्थित पसरवून द्यायचा आहे आणि ह्या किसवर आपण टाकणार आहोत फ्राय केलेले नायलॉन साबुदाणा. साबुदाणासुद्धा आपण इथे पूर्ण टाकून देणार आहोत आणि यावर टाकूया फ्राय केलेले शेंगदाणे. अगदी क्रिस्पी फ्राय झालेले आहे, त्यामुळे शेंगदाण्याचा रंग अतिशय मस्त आला आहे आणि चवसुद्धा या शेंगदाण्यांना अतिशय भारी आहे. आता यावर टाकूया फ्राय केलेली हिरवी मिरची. मिरचीची क्वांटिटी तुम्ही कमी जास्त करू शकता. आता या चिवड्यावर टाकूया पिठी साखर. तर इथे मी घरीच साखर दळून आणि त्याची पिठी साखर तयार करून घेतली आहे. आता पिठी साखर टाकताना जास्त टाका, दोन ते अडीच चम्मच मी इथे पिठी साखर अशा पद्धतीने हाताने भुरभुरून टाकते आहे. पिठी साखरमुळे चिवड्याला अतिशय मस्त चव येते. आता यामध्ये टाकूया चवीपुरता मीठ. आता हे सगळं साहित्य बटाट्याचा किस आणि नायलॉनचा साबुदाणा कोमट असतानाच आपल्या पिठी साखर आणि मीठ टाकायचं आहे, जेणेकरून या सगळ्या चिवड्यामध्ये पिठी साखर आणि मीठ व्यवस्थित चिवड्यामध्ये मिक्स होईल. जर तुम्ही उपवासाला चिवडा बनवत नसणार ना तर तुम्ही यामध्ये चाट मसाला नक्की टाका, अतिशय भारी चिवडा येतो. आणि जर तुम्ही उपवासाला चिवडा बनवत असणार आणि तुम्हाला छान लाल बुंद पाहिजे असेल तर यामध्ये तुम्ही लाल मिरची पावडर टाकू शकतात. अगदी घरीच दळलेली मिरची पावडर टाकली तरीसुद्धा चालेल. तर इथे मी सगळा चिवडा अशा पद्धतीने मिक्स करून घेतला आहे आणि टॉससुद्धा करून घेतला आहे. तर आपला हा अगदी कुरकुरीत आणि घरीच बनवलेला क्रिस्पी नायलॉन साबुदाणा चिवडा तयार झाला आहे. तर तुम्ही सुद्धा सेम याच पद्धतीने नायलॉन साबुदाणा चिवडा घरीच बनवा, स्टोअर करून ठेवा. जेव्हाही उपवास असेल तेव्हा तुम्ही बनवून खाऊ शकता. लहान मुलांच्या किंवा आपल्या मोठ्यांच्या लहान मोठ्या छोट्या भुकेसाठी आपण दुपारी हा चिवडा बनवून खाऊ शकतो, स्टोअरसुद्धा करू शकतो. अगदी आतपर्यंत हा नायलॉन साबुदाणा व्यवस्थित फ्राय होतो. नायलॉन साबुदाणाची रेसिपी तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून दिली आहे, तुम्ही चेक करू शकतात. आता हा नायलॉन साबुदाणाचा चिवडा तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you.